सगळ्यांना रामराम. मी आपला शेतकरी मित्र सागर सूर्यवंशी आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याचा सोनेरी साथीदार रब्बी मका पीक या संदर्भात लागवड ते काढणीपर्यंत, तसेच आपण रब्बी या हंगामात मक्याची लागवड करावी का आणि पुढे बाजार भाव कसे राहतील, यासोबतच एकरी पन्नास क्विंटलपर्यंत उत्पादन घेणे शक्य आहे का, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग या पिकाची सुरुवात हवामानपासून करूया. मका हे पीक उष्ण आणि दमट हवामानातील पीक असून पंचवीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमानवाढीसाठी उत्तम असते. मका पिकासाठी जमीन आपण ही मध्यम ते भारीच निवडावी. खूप हलकी जमीन या पिकासाठी आपण निवड करू नये. पूर्व मशागत आवश्यकता असल्यास आपण शेताची खोल नांगरट करून जमीन भुसभुशीत करावी किंवा आपण रोटावेटरने किंवा मल्चरने जरी शेताची मशागत केली तरीही चालेल. तसेच मशागत पूर्वी जर आपल्याकडं चांगले कुजलेले शेणखत उपलब्ध असेल तर आपण एकरी चार ते पाच टनापर्यंत शेणखताचा वापर करावा. सरी वरंबा पद्धतीने लागवड करायची असल्यास आपण सरी वरम वरंबे तयार करून घ्यावे. पेरणीची वेळ ही पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत आहे. या कालावधीत जर आपण लागवड करत असाल तर आपल्याला नक्कीच मक्याचा चांगला उतारा पाहायला मिळतो. फार फार आपण डिसेंबर एंडपर्यंत मका या पिकाची लागवड करू शकता. पेरणीची पद्धत ही आपण टोकन मशीन पद्धतीनेच करावी. दोन ओळीतील अंतर दोन फुटापर्यंत आणि दोन रोपातील अंतर नऊ इंचापर्यंत ठेवावे. एका एकरसाठी एकोणतीस हजार रोपे मिळतात. आणि जर आपले कापसाचे जुने ड्रीप असेल तर आपण दोन ड्रीपमधील अंतर हे चार फुटापर्यंत, तसेच ड्रीपच्या डावी साईडला सहा इंचापर्यंत आणि ड्रीपच्या उजव्या साईडपर्यंत सहा इंचापर्यंत असं अंतर सोडून दोन तास टोकन मशीनच्या सहाय्याने नऊ इंचावर पेरून घ्यावे. आपल्याकडे जर पाण्याची उपलब्धता कमी असेल तर आपण ड्रीपच्या तीन इंच डावीकडे तीन इंच उजवीकडे अशी टोकन मशीन पे टोकन मशीनने पेरणी केली तरीही चालेल. ट्रॅक्टरने चुकूनही पेरणी करू नये, खूप दाट पेरले जातं. त्यासोबत जातीची निवड करताना विचारपूर्वक करून गेले पाहिजे. जर आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कमी असेल तर आपण मार्केटमध्ये असलेले हायटेक कंपनीचे एकावन्न झिरो सहा, बावन्न झिरो दोन, कर्नूलचे एक्क्याण्णव शहाण्णव आणि भवानी, त्यासोबत पायनर कंपनीचे तेहतीस झिरो दोन या सगळ्या व्हरायट्यांना आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव दिवसांपर्यंत पाण्याची उपलब्धता करणे खूप गरजेचे आहे. आणि हे वाण एकशे पाच ते एकशे वीस दिवसामध्ये आपल्याला कापणीला येतात. या व्यतिरिक्त मार्केटला लवकर येणारे कोणतेच वाण उपलब्ध नाही आहे. आणि जर आपल्याकडं पाण्याची उपलब्धता चांगली असेल तर आपण ॲडव्हान्टा कंपनीचे सहाशे सत्तावन्न या वाहनाची निवड करू शकतात, जे एकशे पस्तीस ते दीडशे दिवसांपर्यंत कालावधी घेतात. अजून एक चांगले वाहन ॲग्रोस्टार कंपनीचे बारा पस्तीस या वाहनाची निवड करू शकतात. हे एकशे वीस दिवसांपर्यंतचे कालावधीचे वाहन असून खूप चांगले वाहन आहे. त्यासोबत मैको कंपनीचे चाळीस चौसष्ट आणि चाळीस पासष्ट या वाणांचा कालावधी जवळपास दीडशे दिवसांपर्यंतचा असून पाण्याची आपल्याकडे उपलब्ध असल्या असल्यावरच आपण या वाणाची निवड करावी. सिंजेंटा कंपनीचे अडुसष्ट झिरो दोन प्लस, पाटील बायोटेक कंपनीचे बाजीराव, पायनर कंपनीचे पस्तीस चोवीस, त्यासोबत तेहतीस शहाण्णव, बायर कंपनीचे एक्क्याण्णव पन्नास आणि एस आर एस कंपनीचे सहाशे नऊ गोल्ड, त्यासोबत धनलक्ष्मी कंपनीचे आझाद या झिरो झिरो नऊ हे काही चांगले वाहन मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यापैकी आपण कोणत्याही चांगल्या वाहनाची निवड करू शकतात. नॉन ट्रीटमेंट व्हरायटी कोणतीच घेऊ नये शेतकरी बंधूंनो. जरी आपण घेतली किंवा आपल्या शेतामध्ये बिल्डिंगचा प्रॉब्लेम येत असेल तर आपण पी सी टी चारशे दहा या कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाचा या बुरशीनाशकाचा आपण प्रति किलोसाठी पाच मिली बियाणा चोळून सण लागवड करावी किंवा गावचं दोन ते तीन मिली प्रति किलोसाठी चोळून सण बियाणे पेरणी करावी. व बियाण्याचे प्रमाण हे जाती आणि पेरणीच्या पद्धतीनुसार वेगवेगळे असू शकतात, पण एकरी साडेसात ते आठ किलोपर्यंत बियाणे आपण पेरले गेले पाहिजे एका एकरसाठी. त्यासोबत पेरणीनंतर लगेचच आपण चांगल्या बीनाशकाचा वापर, अट्राजीनसारख्या बीनाशकाचा वापर करावा, ज्यासाठी प्रति एकरसाठी पाचशे ग्रॅम आणि फवारणीमधून प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम आपण घेऊ शकतात. काही शेतकरी बंधू हे अट्राजीन खतामध्ये मिक्स करून खतामध्ये मिक्स करूनही फेकून देतात शेतासाठी, तर ते तसंही केलं चालेल. आपल्याला प्रति एकरसाठी एक किलो असे प्रमाण खतामध्ये मिक्स करून सण फेकून द्यायचे खतासोबत. खत व्यवस्थापन, खताचा वापर माती परीक्षणानुसार करावा. जर आपण माती परीक्षण केले असेल त्यानुसार आपण तो डोस घेऊ शकतात किंवा सर्वसाधारण शिफारस बेसल डोसमध्ये प्रति एकरसाठी एक बॅग डी ए पी, पंचवीस किलो पोटाश आणि तीन किलो सल्फर नक्की यावे, जेणेकरून आपल्याला सल्फरची कमतरता भरून निघते व पिकांना अमोनियासाठी तयार करण्यासाठी चांगली चालना मिळते. लागवडनंतर हाच डोस आपण पुन्हा रिपीट करू शकता, ज्यामध्ये डी ए पी एक बॅग, पंचवीस किलो पोटाश आणि पंचवीस किलो युरिया त्यामध्ये घ्यायचा आहे. मका हे पीक खूप खादाड पीक असून आपल्याला त्यामध्ये एन पी केची कमतरता पूर्ण पूर्तता आपल्याला करायची आहे, त्यासाठी आपण हा बेस्ट डोस निवडू शकता. किंवा या व्यतिरिक्त आपण किंवा या व्यतिरिक्त आपण दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा चोवीस चोवीस झिरो आणि पोटॅश, पी सी झिरो आणि पोटॅश या अशा चांगल्या खता चांगल्या खताच्या कॉम्बिनेशनचाही विचार करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला मका दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये येताच ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट पाच किलो प्लस एक किलो बोरान दोनशे लिटर पाण्यासाठी ड्रीपमधून ड्रेंचिंग करायचे आहे. किंवा आपल्याकडं जर ड्रीप नसेल तर आपण अळीनाशक औषधामध्ये चिलेटेड कॅल्शियम पंचवीस ग्राम, बोरान तीस ग्राम आणि प्रोजिप एक पॉईंट पंचवीस ग्राम प्रति वीस लिटरसाठी वी प्रति प्रोजिप एक पॉईंट पंचवीस ग्राम प्रति वीस लिटर पाण्यात फवारणी करावी. वरील न्यूट्रिएंट्स आलटून पलटून मारावे. मका या पिकाला कॅल्शियम आणि तसेच बोरांचीही कमतरता असते, आपण ती भरून काढण्यासाठी आलटून पलटून अळीनाशक औषधांसोबत वरतून या न्यूट्रिएंट्सचा वापर करावा. पाणी व्यवस्थापन, मका या पिकाला साधारणतः दहा ते बारा पाण्याची गरज असते. जमिनीनुसार जमिनीनुसार कमी अधिक होऊ शकते.
संवेदनशील अवस्था ज्या आहे त्या रोपावस्था पोंग्यात, फुलोऱ्यात आणि कणसात येणार येत असताना आपण चांगले पाणी चालवावे. मका पिकाच्या वाढीसाठीची अवस्था झिरो ते सात दिवस या कालावधीमध्ये आपल्याला उगवणी असता अवस्था असते. बियाण्याचे अंकुरण होते, पक्ष्यांपासून चांगले संरक्षण करावे. सात ते वीस या दिवसामध्ये आपल्याला कोवळी रोप अवस्था येते, दोन ते चार पाने तयार होतात. वीस ते पंचेचाळीस या दिवसामध्ये आपल्याला वाढीची अवस्था वाढीची अवस्था येते व पान व खोड झपाट्याने वाढतात, तसेच मुळांचा विस्तार होतो. पंचेचाळीस ते साठ या दिवसामध्ये ताटवणी अवस्था तयार होते, परागकोश तयार होतात. साठ साठ ते ऐंशी या दिवसामध्ये आपल्याला फुलोरा अवस्था येते, त्यामध्ये ताटे व सिल्क चांगले दिसतात, पराक्रम प्रक्रिया सुरू राहते. दाणे भरण्याची अवस्था ऐंशी ते एकशे पाच दिवस, दाणे तयार होतात, खोड हिरवे, पान पिवळसर आणि पाणी नियमित द्यावे. परिपक्वता व काढणी एकशे पाच ते एकशे वीस दिवसांपर्यंत होतात. आंतरमशागत पेरणीनंतर आपण लगेचच पंधरा ते वीस दिवसांनी आंतरमशागत शेतकरी मित्रांनो पेरणीनंतर आपण पंधरा ते वीस दिवसांनी पहिली कोळपणी करावी आणि तीस ते पस्तीस दिवसांनी दुसरी कोळपणी करावी व त्यामध्ये हलकी भर लावून घ्यावी. तण नियंत्रण गरजेनुसार एक ते दोन खुरपणी आपण करू शकतात. तणनाशक फवारणी एकच वेळेस चांगल्या कं क्वालिटीचे चांगल्या कंपनीचे तणनाशक निवडून घ्यावे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये आपण बी एस एफ कंपनीचे टिंजर किंवा जी एस पी कंपनीचे टॉर्च अशा तणनाशकाची निवड करू शकता, जे उगवलेल्या तणांना प्रभावी नियंत्रण करते. तणांच्या पानांद्वारे तसेच मुळांद्वारे शोषले जाणारे एकमेव तणनाशक. गोल आणि तसेच लांब पानांचे गवत चांगले नियंत्रण होते. पेरणीसाठी प्रमाण जे आहे ते तीस मिली प्रति एकरसाठी आणि आणि जमिनीमध्ये ओलावा असताना आपण पेरणीनंतर पंचवीस ते सत्तावीस दिवसानंतर या तणनाशकाची चांगली फवारणी करून घ्यावी. मका पिकामध्ये कीड व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो, लष्करी अळी, खोडकिडा आणि मावा. तर मावा हा जो कीड आहे ही आपल्याला थंडीमध्ये रब्बी मका पिकामध्ये दिसून येते, जी थोडं थंडीमुळे येते आणि जर जमिनीमध्ये नत्राचे प्रमाण उपलब्ध असल्यास आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. खोडकिडा हा सहसा मका मका या पिकाची वारंवार लागवड होणे अशा प्लॉटमध्ये ठराविक दिसून येते. त्यासाठी आपण डेलिगेट सारख्या औषधाचा वापर करू शकता. आणि लष्करी अळी यासाठी आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करून घ्यावी, ज्यामध्ये फोकस बायोटेक कंपनीचे फायटारा मोर प्रति वीस लिटरसाठी पंचवीस मिली घ्यायचे आहे आपल्याला आणि त्यामध्ये झिंकची कमतरता भरून निघण्यासाठी चांगल्या क्वालिटीचे चांगल्या कंपनीचे झिंक ऑक्साईड पंचवीस मिली त्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे किंवा आपण ओझो कंपनीची स्पीड घेऊ शकता दहा मिली प्रति वीस लिटरसाठी किंवा फॉर्च्युनेट कंपनीची किको प्लस पंचवीस मिली प्रति वीस लिटरसाठी पाण्यामध्ये घेऊ शकता. हे खूप चांगले टॉपचे अळीनाशक मका पिकासाठी आहे. या व्यतिरिक्त आपण इमॅमॅक्टिन तसेच बॅराझाईड आणि किंवा आपण कोरोजनही खूप आता स्वस्त झालेले असून कोरोजनचाही वापर करू शकता. मका पिकामध्ये रोग हे करपा, तांबेरा आणि खोडकूज अशी समस्या दिसून येतात. ज्यामध्ये करपा आणि तांबेरा यासाठी आपण अळीनाशक औषधामध्ये सुरुवातीला ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. आणि खोडकूज खोडकूज ही समस्या काही ठराविक व्हरायट्यांवर आणि काही ठराविक प्लॉटवर दिसून येते, ज्यामध्ये जे शेतकरी मका पिकावर मका घेत आहे कंटिन्युअसली त्या शेतामध्ये अशा असा प्रॉब्लेम दिसून येत आहे. आणि सध्या तरी अडुसष्ट झिरो दोन आणि ॲडव्हान्टा कंपनीची सातशे सत्तावन्न या व्हरायट्यांवर आपल्या गावामध्ये खोडकूजचा प्रॉब्लेम दिसून येत आहे. त्यासाठी रोगप्रतिकारक जातीची निवड करावी आणि लागवडी वेळेस बुरशीनाशकाचा वापर करावा. आता ह्या स्लाइडमध्ये आपण पाहत असाल की हा वेगळाच रोग आहे. तर हे हा जो प्लॉट झालेला आहे मित्रांनो, हा बोरॉन डेफिशियन्सीमुळे झालेला प्लॉट आहे. यासाठी आपण यासाठी आपण अळीनाशक औषधामध्ये बोरॉन तसेच कॅल्शियम आणि झिंकची वरतून फवारणी घ्यावी. हा प्रॉब्लेम सहसा चुनखड ते हलक्या जमिनीतच आपल्या गावामध्ये दिसून आलेला आहे आणि एकाच व्हरायटीवर हा प्रॉब्लेम आलेला आहे आतापर्यंत अडुसष्ट झिरो दोन प्लस. काढणी आणि उत्पादन. कणसातील आवरण पिवळसर झाल्यावर आणि धान्य टणक झाल्यावर काढणी करावी. कणसे चांगले वाळवून मळणी करावी. उत्पादन आपण शेतकरी मित्रांनो एकरी चाळीस ते पन्नास क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. ते कसे? तर एका एकरचे क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट आणि मका जर आपण दोन बाय नऊ इंचावर लागवड केली तर आपल्याला दीड चौरस फूट प्रतिरोप जागा लागते आणि त्रेचाळीस त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला दीड स्क्वेअर फूट केल्यास आपल्याला एकोणतीस हजार चाळीस रुपये एका एकरसाठी मिळत आहे. जर आपण एकोणतीस हजार रोपांना एकच कणूस चांगलं सेट केले आणि त्या कणसातील दाण्यांचं वजन सरासरी हे दीडशे ग्रॅमपर्यंत जर आलं तर आपल्याला चार लाख पस्तीस हजार ग्रॅम इतका मक्का एका एकरसाठी येतोय, म्हणजेच त्रेचाळीस क्विंटल पन्नास किलो मक्का एक एका एकरसाठी येतोय. आणि जर आपण एकशे सत्तर ग्रॅमपर्यंत एका दाण्याचं एका कणसातील दाण्यांचं वजन घेता आले तर आपण सहज एकोणपन्नास क्विंटल उत्पादन प्रति एकरसाठी घेऊ शकतात. आणि यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि आपल्याला येणारा प्रश्न, रब्बी मक्का जास्त प्रमाणात लागवड होईल का? तर मित्रांनो नक्कीच यावर्षी कापूस पिकाला भाव जास्त नसल्यामुळे आणि पाऊस पाणी जास्त झाल्यामुळे आपल्याला रब्बी या सीझनमध्ये मक्का भरपूर प्रमाणात लागवड होईल. तसेच बाजार भाव चांगला मिळेल का? तर मित्रांनो उत्तर आहे हो, कारण या वर्षामध्ये रब्बी मका पिकाची एम एस पी जर पाहिली तर ती चोवीसशे रुपयापर्यंत आहे आणि आपण नाही चोवीसशे रुपये पण अठराशे रुपये जरी पकडले, त्यासोबत मॉइश्चर चांगला आपण जर पिकाचा मेंटेन केला सतरा अठरापर्यंत, उत्पन्न जर त्रेचाळीस पंचेचाळीस क्विंटलपर्यंत आपण एकरी घेऊ शकलो तर नक्कीच आपल्याला हे पीक परवडेबल आहे, ज्यामध्ये बावीस ते पंचवीस हजारपर्यंत आपल्याला पूर्ण खर्च येतो एका एकरसाठी आणि त्यासोबतच पंचेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपये आपल्यालाही राहून जातात. तरी आपण या पिकाचा विचार करू शकतात. आणि मका हे अन्नधान्य म्हणून मानवी आहारात तसेच डेलीच्या उपयोगामध्ये आहे आणि पशुखाद्य जनावरांच्या खुराकासाठी, औद्योगिक क्षेत्रामध्ये तेल आणि इथेनॉल निर्मितीसाठी इथेनॉलची चांगली मागणी असल्यामुळे मक्कालाही भाव चांगले टिकूनच राहतील. धन्यवाद. या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्न असल्यास आपण कमेंटमध्ये विचारू शकतात आणि आपल्याला जर अशीच पिकाची काही नियोजनाविषयी व्हिडिओ पाहिजे असल्यास आपण त्या पिकाचे नाव कमेंट करा, आपण त्या पिकावर नक्की पुढील व्हिडिओ बनवू. धन्यवाद.